हॅलो, आज आपण बघणार आहोत आपला सेकंड शिफ्ट आजची, म्हणजे दहा नोव्हेंबरची सेकंड शिफ्टचं चे क्वेश्चन्स काय होते. प्लस आज फक्त एक बदल हा राहणार आहे की आपण ॲनालिसिस पण साईड बाय साईड करून घेऊया. म्हणजे मला एक पूर्ण तीन एक लेक्चर्सचं ॲनालिसिस करायची गरज पडणार नाही. थोडासा लेंथ मे बी युजुअलपेक्षा थोडी जास्त असू शकते या व्हिडिओची. ठीक आहे, ओके. सो मग सगळ्यात पहिले टिपू सुलतानवर प्रश्न आला. मैसूर युद्धावरती या अगोदर प्रश्न आलेला आहे. मी तुम्हाला ॲनालिसिसमध्ये सांगितलंही होतं माझ्या मागच्या लेक्चरमध्ये की चार मैसूरचे युद्ध झालेले आहेत, मराठ्यांचे तीन युद्ध झालेले आहेत. ह्या तिन्ही युद्धांचे तहपाठ करा. ठीक आहे, मग तहपाठ करायचा म्हणजे मैसूरच्या मैसूरचे जे युद्ध आहे ते दोन लोकांनी केलेत ॲक्च्युली. एक आहे हैदर अली आणि दुस दुसरा आहे टिपू सुलतान. हैदर अलींचा मुलगा टिपू सुलतान. टिपू सुलतान यांना धोका दिलेला आहे. मग धोका दिल्यानंतर ते वारले. म्हणजे याचाच अर्थ काय, जर लॉजिक तुम्ही जर बघितलं असेल, ब म्हणजे तुम्ही तह जर बघितले असेल तर पहिले दोन तह यांनी केलेत, दुसरे दोन दुसरा एक तह यांनी केलायत आणि जो ॲक्च्युली हे जिंकले होते ते त्या तहामध्ये आणि ह्या लास्टला ते ते गेले, म्हणजे लास्टचा चौथा, म्हणजे टिपू सुलतान कोणत्या मैसूर वॉरमध्ये वारले तर चौथ्या. तर ह्याबद्दलच असं काहीतरी कुठल्या बॅटलमध्ये बॅटलचं नाव विचारलं होतं तर बॅटलमध्ये वारले, तर चौथं बॅटल कुठे झालं होतं हे बघायचं होतं तुम्हाला. त्यानंतर मराठ्यांचे तीन करून घ्या इथे. मग त्यानंतर अजून काही युद्ध झालेत, ते आहे अँग्लो फ्रेंच, म्हणजे हे ब्रिटिश आणि फ्रान्स ह्या दोघांमध्ये काय काय युद्ध झालेत. ह्याच्यात मोस्ट फेमस कार्नॅटिक आहे, हे तुम्ही कार्नॅटिकचे युद्ध करायला पाहिजे. ओके, त्यानंतर काय अठराशे सत्तावन्नमध्ये मुघलचा राजा, I don't know काय झालंय टी सी एसला अठराशे सत्तावन्नच्या मागेच पडलं. मला अपेक्षा होती की अठराशे सत्तावन्न सोडलं असावं, पण फर्स्ट शिफ्टला अठराशे सत्तावन्नवरती काहीही प्रश्न आलेला नाही आहे. ॲक्च्युली ही शिफ्ट सगळ्यात डिफिकल्ट होती बरं का, आत्तापर्यंत मी पाहिली ती. जर डिफिकल्टी लेवलला जर मार्क्स द्यायचे म्हटले तर टॉप मार्क्स दहा मार्क ह्या शिफ्टला जाईल आत्ताच्या सेकंड, आणि आठ नऊ वगैरे ह्याच्या अगोदरच्या, म्हणजे आजचा दिवस थोडा <laughs> खराब आहे. मग मुघल राजा विचारला बहादूर शाह जफर. जर तुम्हाला माहिती असेल की एक टिट्युलरी किंग, टेम्पररी किंग आम्ही त्यांनी डिसाईड केला की आपल्याला दिल्लीला जायचं सगळ्यांना मिळून. मग मंगल पांडे हे सगळे मिळून सगळे दिल्लीकडे निघाले होते. इव्हेंच्युअली त्यांना तिथून मग काढून टाकलं ब्रिटिशांनी आणि सतराशे अठ्ठावन्नमध्ये राणीचा प्रोक्लेमेशन, क्वीन क्वीन्स प्रोक्ले प्रोक्लेमेशन आलं. मग ही एक स्टोरी बघून घ्या. मेजरली तुम्हाला मी सांगितलंच होतं कायदे करा, सतराशे त्र्याहत्तरचा कायदा करा पुढच्या परीक्षेसाठी. त्यानंतर तुम्ही सतराशे त्र्याहत्तर नंतर बाकीचे सोडून द्या, सरळ द्या या तुम्ही अठराशे तेहतीस, मग त्यानंतर अठराशे त्रेपन्न, फिफ्टी थ्री, मग या तुम्ही I think nineteen zero नाईनवर या डायरेक्ट, एकोणावीसशे एकोणावीस, बस एवढंच करा, बाकी काही कामाचे नाही एवढे. ठीक आहे, एवढे पाच कायदे तुम्ही करून जा. ह्याच्यावरती एक्सपेक्टेड आहे की प्रश्न येईलच, शिक्षण कधी आलं वगैरे वगैरे. नेक्स्ट, भूगोलावरती काय काय प्रश्न आले? हवामान याच्यावरती प्रश्न आला होता. नॉर्थ आणि साऊथ इंडिया असं काहीतरी, जेवढं आठवतंय स्टुडंट्सला, विद्यार्थ्यांनी तेवढं सांगितलंय. बट प्रोबॅबली हा नॉर्थ आणि साऊथ इंडियाचा जो भाग आहे, तुम्हा तुम्ही मागच्या पेपरमध्ये बघितलं जसं असेल की विषुववृत्त विचारलं होतं, म्हणजे याचा अर्थ इनडायरेक्टली हा प्रश्न कर्कवृत्तावरती आहे. कर्कवृत्त म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर. तर ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच्या खाली तुम्ही बघाल तर वेगळं वातावरण आहे, ट्रॉपिकच्या ट्रॉपिक ऑफ कॅन्सरच्या अराउंड वेगळं आहे. इथे वरती जर बघाल तर तुम्ही थंड वातावरण तुम्हाला मिळेल. ठीक आहे, सो एक लॉजिकली जर बघायला गेलं तर काही जास्त खूप मेजर डिफरन्सेस नाही आहे, पेपरमध्ये लिंकेज आहेच. ओके, मग इंटिरियर प्लॅनेट्स विचारले होते. मॅडमचा तुम्ही एक शॉर्ट्स बघितलाच असेल ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की my very efficient mother just serves us nuts असं काहीतरी दिलं होतं त्यांनी. सो म्हणजे मर्क्युरी, व्हीनस, अर्थ, मार्स, मग इथे एक पट्टा आहे. तर हे जे सूर्याच्या जवळ आहे त्यांना इंटिरियर प्लॅनेट्स म्हणतात. ज्युपिटर नंतरचे एक्सटिरियर प्लॅनेट्स आहेत, याबद्दल एक प्रश्न होता तुम्हाला. ठीक आहे, मग त्यानंतर जाऊया नेक्स्ट सेक्शनकडे. नेक्स्ट सेक्शन आहे science. R N A, messenger R N A, कशा प्रकारे आर एन एचे वेगवेगळे टाईप्स आहेत, कसे कसे ते बनतात, त्याच्यावरती एक प्रश्न येऊन गेला आहे तुम्हाला. पेप्टाईड बॉन्ड असतात, तुम्ही बॉन्डिंग बॉन्ड्स बघितलेच असेल, हे बॉन्ड्स आहेत, त्याच्यावर त्याच्यावरती एक प्रश्न आला आहे. त्यांच्यामध्ये रिॲक्शन कशी होते त्याच्यावर प्रश्न आला आहे. मागच्याही प्रत्येक पेपरला एक रिॲक्शन तरी येते. एक सल्फर डायऑक्साईड आला होता तुम्हाला याच्या अगोदरच्या पेपरमध्ये. मग त्यानंतर फोटोसिंथेसिसमध्ये कार्बन डायऑक्साईड इन्व्हॉल्ड असतं का? फोटोसिंथेसिस प्रोसेस म्हणजे काय? झाड काय करतंय? जेवण करतंय, आणि ह्या जेवणामध्ये हे कार्बन डायऑक्साईड घेतं आणि ऑक्सिजन सोडतं, म्हणजे कार्बन डायऑक्साईडचा सगळ्यात जास्त मोठा रोल आहे, हे कळालं. आता हा प्रश्न जो आहे ॲक्च्युली तुम्हाला या अगोदर एक प्रश्न आलेला होता अंबाझरी डॅम सरोवराबद्दल. त्या सरोवरामध्ये तुम्हाला विचारलं होतं क्लायमेट चेंज म्हणजे का बदलतंय, वातावरण बदल का होतं आहे, त्या क्लायमेट चेंज रिलेटेडच प्रश्न आहे हा. फोटोसिंथेसिसमध्ये कार्बन डायऑक्साईड झाड स्वतःकडे घेऊन घेतं, याचाच अर्थ कार्बन स्टोअर करतं, कार्बन स्टोरेज करतं, या रिलेटेड प्रश्न होता. म्हणजे प्रश्न जर तुम्हाला फोटोसिंथेसिसबद्दल सिम्पल विचारला होता, बट त्याचं रिलेशन जर तुम्ही काढायचं म्हटलं तर तिथे जातं.
यासाठी काय करायला पाहिजे? प्लांटबद्दल तुम्हाला याच्या अगोदरच्या शिफ्टमध्येही प्रश्न आला. प्लांट, पूर्ण प्लांटची मॉर्फोलॉजी बघून घ्या, ठीक आहे. फुलांचं दोन्ही सेक्शुअल असेक्शुअल रिप्रोडक्शन सगळ्या गोष्टी बघून घ्या. मोस्ट प्रोबॅबली क्वेश्चन आता अवघडच येतात येत आहेत जनरली. हा पेपर डिफिकल्ट होता ते सांगितलं मी आधीच. मग समानार्थी विचारलं जरा, मग त्यानंतर प-, म्हण विचारल्या होत्या, म्हणी दोन विचारल्या, आठवत नाही आहे विद्यार्थ्यांना काय विचारलं एक्झॅक्टली एक्झाम हॉलमध्ये. मग त्यानंतर विरुद्धार्थी शब्द एकंडा, मग त्यानंतर पॅसेजवरती मराठी पॅसेजवरती तीनच क्वेश्चन्स आलेले आहेत. तर मराठी जनरली तुम्ही बघायला गेलं तर बाकीच्या पेपरपेक्षा सोसो होतं इथे आजच्या पेपरला तरी. म्हणजे इथून पुढे मराठीची लेवल जी मी बघतोय ना पहिल्या दिवशीपासून तर आतापर्यंत मराठीची लेवल थोडी थोडी खाली येत जाते, म्हणजे पेपर सोपा होत जातोय मराठीचा. त्यानंतर राज्यशास्त्र, राज्यशास्त्रावरती कायदे लागू करणारी संस्था तुम्हाला माहिती पाहिजे की एक असतं पार्लिमेंट, एक असतं ल-, अ, म्हणजे एक असतं लेजिस्लेचर, एक असतं ज्युडिशियरी, एक असतं एक्झिक्युटिव्ह. हे कायदा बनवतं, हे कायदा लागू करतं, ठीक आहे. आणि हे कसा कायदा बनला आहे, लागू कसा चालू आहे, ह्या दोघांवरती ज्युडिशियरी लक्ष ठेवते. चेक्स अँड बॅलन्सेस म्हणतात त्याला. मग त्यानंतर उपराष्ट्रपती कलम विचारलेली आहे, तर त्यामुळे तुम्हाला सांगून देतो कॉन्स्टिट्युशनल बॉडीज ज्या आहेत ना मेजरली त्या करून घ्या, इथून सुरू होतात त्या. प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट म्हणजे राष्ट्रपती, मग उपराष्ट्रपती, मग त्यानंतर तुम्ही करा, अ, हा जो आहे CAG, Comptroller and Auditor General of India, ठीक आहे, कॅग करून घ्या. मग त्यानंतर तुम्ही करा लो-, लोकपालवरती प्रश्न आलाय, लेखापाल, लोकपाल, लोकपाल जे असतात त्यांच्यावरती प्रश्न आलाय. ह्या कॉन्स्टिट्युशनल आहे, कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संवैधानिक आहे, संविधानामध्ये नाही आहे लोकपाल, ठीक आहे. मग त्यानंतर करा तुम्ही सुप्रीम कोर्टचा जज, मग हायकोर्टचा जज, मग करा तुम्ही गव्हर्नर. गव्हर्नर आता सध्या कोणता आहे हाही प्रश्न आलेला आहे तुम्हाला. गव्हर्नरचा आर्टिकल कोणता आहे हे पुढच्या वेळेस येऊ शकतं, मोस्ट प्रोबॅबली हे गव्हर्नर येऊ शकतं तुम्हाला. त्यानंतर मला आत्ता आठवलं होतं बघा लिहिता लिहिता, हा पार्लिमेंट संसद जी आहे, संसदेमधील सभापती, उपसभापती, त्यानंतर पार्लिमेंटमध्येच एक राज्यसभा असते, तिथील ते तिथले पण चेअरमॅन आणि डेप्युटी चेअरमॅन दोन्ही बघून घ्या. डेप्युटी चेअरमॅन हे बघा, राज्यसभेमध्ये चेअरमॅन असतात, एक डेप्युटी चेअरमॅन असतात, राज्यसभेचे डेप्युटी चेअरमॅन म्हणजेच उपराष्ट्रपती, रा-, राज्यसभेचे चेअरमॅन म्हणजेच उपराष्ट्रपती. त्यामुळे ह्या अशा लिंक्स, अ, करून घ्या, आर्टिकल्स बघून घ्या. वरवर आर्टिकल्स पाठ होणार नाही, करायचा प्रयत्नही करू नका. जनरल जनरल जे आर्टिकल्स आहेत तेवढंच बघा. बाकी ह्यांना थोडंसं वाचून जा कसं आहे. ह्यांचं पण काय बघायचं आहे, ह्यांचंही काय बघायचं आहे हे बघून घ्या एकदा, मी सांगतो इथे सगळ्यांचं. निवड, मग त्यानंतर रिमूव्हल, कसं काढतात त्यांना, कसं घेतात, कसं काढतात, आणि पॉवर. बस ह्या तीनच गोष्टी करायच्या आहे ह्या सगळ्यांच्या. That's it. मग, अ, पुढे रिझनिंगवरती सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न आला, सर्क्युलर आणि फ्लोअर. सिटिंग अरेंजमेंटवरती प्रश्न आला सर्क्युलर आणि फो फ्लोअरवाला. तर एवढंच सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये दोन प्रकारचे सिटिंग अरेंजमेंट असतात. टुवर्ड्स the centre, okay, म्हणजे जे मध्ये बघतायत सगळे, आणि एक आहे अवे फ्रॉम the centre. ठीक आहे, उजवी आणि डावी दिशा ह्याच्याहून बदलते. इथे मुलं, इथपर्यंत मुलं ठीक ठीक होते. ह्या सिटिंग अरेंजमेंटमध्ये त्यांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की A B C D E वगैरे असे असे लोक आहे आणि हे ह्यांच्या न्यूमेरस नंबर्सनुसार बसतात. म्हणजे ए आहे तो, I think ए आहे तो प्रत्येक वेळेस ऑड प्लेसवरती बसेल, बी आहे तो प्रत्येक वेळेस इव्हन प्लेसवरती बसेल. ठीक आहे, म्हणजे तीन ऑड चार जे आहे नंबर आहे त्या नंबरच्या हिशोबाने ते बसतील. ह्या प्रकारे विचारलं होतं. म्हणजे एक ऑड आहे तो राईट साईडला याच्या बसणार नाही, लेफ्ट साईडचा. थोडं डिफिकल्ट डिफिकल्टी लेवल म्हणूनच बोलतोय मी, वाढवलेली आहे. अ, ज्यांनी सोडवलेले नाही त्यांच्यासाठी एक सिम्पल टेक्निक हीच आहे, अम, हीच सांगू इच्छितो मी. एच्या बाजूला बी बसला आहे, पहिली इन्फॉर्मेशन. दुसरी इन्फॉर्मेशन सीच्या बाजूला जी बसला आहे. तिसरी इन्फॉर्मेशन, अ, डीच्या बाजूला ई बसला आहे. आणि मग चौथी इन्फॉर्मेशन, अ, एफच्या बाजूला सी बसलेला आहे, असं आहे. ठीक आहे, बसलेला आहे किंवा बसलेला नाही असं काही. आता तुम्ही सगळ्यात पहिले सर्कल काढतात आणि पटकन लगेच एच्या बाजूला बी आहे, उजव्या बाजूला वगैरे वगैरे असं बी काढून टाकतात. आणि जे स्टू-, टीचर्स आहेत ज्यांनी दोन दोन डायग्राम काढून श-, शिकवले तुम्हाला, त्यांना डायरेक्ट सोडून द्या. आता दोन डायग्राम काढू नका, एकच डायग्राम काढा. रिझनिंगमध्ये, अ, पॉसिबिलिटी दुसरी नसते. ओके, ए आणि बी असं तुम्हाला दिलं आहे, तर तुम्ही काय करता, डायरेक्ट पहिली इन्फॉर्मेशन तिथे टाकतात. तर तसं करू नका, वेळ वाचवण्यासाठी खाली बघा सी जी आहे, इथे कुठे सी जी सी कुठे दिसतंय का मला? नाही, किंवा इथे मिळालं तर अगोदर ते घ्या. डी कुठे दिसतंय का? नाही, सोडून द्या. ई कुठे दिसतंय का, जी कुठे दिसतंय का, सगळं बघून घ्या. मग मला सी जी मिळालं आणि एफ सी मिळालं ना, तर मग लगेच सी घ्या, एफ घ्या आणि मग लगेच तुम्हाला जी घ्या. म्हणजे आता कनेक्शन बनवायला सोपं होऊन जातं तुम्हाला. ठीक आहे. सो रिलेशनमध्ये सोडवा अशी माझी इच्छा आहे. ओके. आणि कधीही तुम्ही सिटिंग अरेंजमेंट काढाल तर प्लीज असंच काढा, ऑपोजिट जर विचारलं तर सोपं जातं. असे चार लोक अपोजिट बसवा, मग असे बसवा, मग असे बसवा. पाच जर सांग दिलेले आहे, पाच जर दिलेले असेल तुम्हाला तर त्यांना एक इथे टाका, सहा दिले असेल तर एक इथे टाका. ठीक आहे, किंवा त्याच्या ऑपोजिटला, बट त्यांना ऑपोजिट दिशा द्यायचा प्रयत्न करा. थोडंसं लॉजिकली बसवा. फ्लोअरवरती एक प्रश्न आला, बॉक्स दिला होता ह्यावेळेस, थोडं डिफरंट केलं होतं बट सेम फ्लोअरवरती प्रश्न होता. ब्लड रिलेशनवर परत प्रश्न आलेला आहे, मराठीमध्ये प्रश्न असतो. ब्लड रिलेशन जनरली सोपं जातं, विमेनसाठी हे वापरा, मेलसाठी हे वापरा, सोपं होऊन जातं. एक जनरेशन जी आहे तिच्यासाठी टेबल्स द्या, म्हणजे नेक्स्ट जनरेशन आली की लगेच नेक्स्ट याच्यामध्ये काढा, नेक्स्ट आली की लगेच नेक्स्ट याच्यामध्ये काढा, आजोबा आजी मावसा मावशी कळायला सोपं जातं. त्यानंतर माझं एक लेक्चर आहे ॲक्च्युली, पण डायसवरती आहे, डायस तुम्हाला आलेलं नाही आहे म्हणून ते ऐकू शकणार नाही तुम्ही यूट्यूबवरती, बाकी बॉम्बे हायकोर्टसाठी घेतलं आहे छान. मग त्यानंतर डायग्राम असा दिला होता तुम्हाला की इथे एक दोन तीन दिले आणि चौथा डायग्राम काय येईल असं विचारलं होतं. अल्फाबेट सिरीज दिलेली होती, ॲज युजल अल्फाबेट सिरीजसुद्धा प्रत्येक प्र-, पेपरमध्ये येत आहे. मग नंतर one word substitution, temporary stay म्हणजे तात्पुरतं कुठे राहतोय आपण, त्यासाठी एक वर्ड तुम्हाला शोधायचा होता काय आहे. मग हार्ड नट टू क्रॅक म्हणजे ह्याला आपण हा, अ, याच्याकडून काही इन्फॉर्मेशन काढणं किंवा याला दुखावणं हे अवघड आहे असं याचा अर्थ आहे. हे I idiom आला होता तुम्हाला. इडियम अजून एक आला आहे बाईट the bullet, म्हणजे, अ, त्याला मारली गोळी पण त्यांनी ती त्याला ती लागली नाही वगैरे वगैरे, म्हणजे बाईट the bullet. ठीक आहे. मग त्यानंतर पॅसेज, अ, वरतीच सिनॉनिम अँटोनिम चार आले होते ॲक्च्युली. पॅसेजच्या पॅसेजमधलंच एक सेंटेन्स दिलं त्यांनी इथून तिथपर्यंत काढून आणि त्याच्यावरतीच, अ, तो प्रश्न आलेला होता. मग त्यानंतर नेक्स्ट अँटोनिम, परत सजेस्ट ह्या वर्डवरती वर्डचं विरुद्ध अर्थ विचारलं होतं, कोणीतरी सजेस्ट करतंय त्याच्यावरती विरुद्धार्थी शब्द आहे. मग त्यानंतर नेक्स्ट करंट अफेअर्स, करंट अफेअर्सवरती देवेंद्र फडणवीस यांना मुंबई सिटीमध्ये काय पुरस्कार वगैरे दिलेला गेलेला आहे त्या पुरस्काराबद्दल विचारलं. अवॉर्डवरती अजून एक प्रश्न आहे बघा, हे टायकॉन अवॉर्ड जे आहे दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाला मिळाला. मग खेलो इंडिया ह्याच्यावरती दुसऱ्यांदा प्रश्न आलेला आहे, खेलो इंडियाची थीमसुद्धा विचारली होती. तर खेलो इंडिया, अ, बद्दल प्रश्न आहे की खेलो इंडिया हा, अ, कोणत्या, अ, कोणतं एडिशन सुरू आहे, म्हणजे कितवं आहे आता, पहिल्यांदा होतंय, दुसऱ्यांदा होतंय, चौथ्यांदा होतंय वगैरे वगैरे विचारलंय. अवॉर्ड फॉर आर्किटेक्चर, एक आर्किटेक्चर जे आर्क आर्किटेक्चर म्हणतात घराचं वगैरे असं, त्यांच्यासाठी अवॉर्ड आहे कुठला तरी, त्याचं तुम्हाला नाव विचारलं होतं. तर आताच काही प्रश्न येतात तेवढेही सांगून देतो परत ॲडिशन. जवळजवळ चाळीस ते पन्नास प्रश्न बघितले आपण आज पण. मग द्रुत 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 सॉरी द्रुत मराठीमध्ये येईल हे, तरी मी नेक्स्ट पेजवरती काढतो. द्रुत लिहून ठेवत जा हे सगळे बरं का. मी जे तुम्हाला आम्ही जे तुम्हाला काल दिलेलं आहे एक मराठीचे सगळे समानार्थी आणि विरुद्धार्थी, त्या विरुद्धार्थी समानार्थीमध्ये तुम्ही हे ॲड करून टाका. द्रुत ह्याचा विरुद्धार्थी विचारला होता. मग पॉलिटीमध्ये D P S P from which country, हां आपण हे directive principles of state policy तत्व, मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाकडून घेतलेत, तर मार्गदर्शक तत्वे फिरून फिरून आलेले आहेत आपल्याकडे, तर कोणत्या देशावर घेतले एकदा कॉमेंटमध्ये सांगा मला, बेटर राहील. ठीक आहे. मग नागपूर करार विचारलेला आहे, बस. अजून काय आहे, एक मिनिट ना, सॉरी. नागपूर करार, दिल्ली करार विचारलेला आहे. दिल्लीबद्दल दोन तीन गोष्टी झाल्या आहेत बघा. दिल्ली करार आंबेडकर आणि ह्यांच्यामध्ये पण झाला आहे, गांधीमध्ये त्याला, आणि I think हिस्ट्रीमध्ये अजून एक झालेला आहे एकोणीसशे बेचाळीसच्या दरम्यान. त्यानंतर एकोणीसशे सोळाच्या दरम्यानही दिल्ली दिल्ली चलो एक झालं आहे, दिल्ली करार आहे, दिल्ली ॲग्रीमेंट आहे, दिल्ली मॅनिफेस्टो आहे, असे पाच सहा आहे. ठीक आहे. एक लाहोरवरती पण प्रश्न आलेला आहे. मग त्यानंतर काय, उपराष्ट्रपती राज्यसभेचे पद सिद्ध अध्यक्ष याची कलम, अच्छा म्हणजे उपराष्ट्रपती डी फॅक्टो ते राज्यसभेचे सभापती असतात, त्याबद्दल प्रश्न होता हा. कोपोन हवामान, हवामानावरती, हा हवामान कोपोन नाही ते कोपेन कोपेनहेगन आहे. ह्यांनी काय केलं माहिती का, कोपेनहेगननी खूप अतिशय म्हणजे काय बोलावं, हा प्रश्न सोडून द्या, ठीक आहे. खूप एक ॲक्च्युली ज्यांचं जॉग्रफीमध्ये पी जी झाले त्यांच्यासाठी आहे. कोपेनहेगननी असे एक सिस्टम दिली, ए म्हणजे तो म्हणतो समजा फॉर एक्झाम्पल आर्द्रता जास्त, मग ए ए आर्द्रता जास्त पण गरमी कमी, मग ए ए, मग बी ए, मग बी बी, मग बी ए वगैरे वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हवामानाचे त्यांनी प्रकार काढलेत. कोपेनहेगन आहे, कोपेनहेगनसारखे अजून खूप खूप आहे, बट हे कोपेनहेगनचं सगळ्यात जास्त फेमस आहे. यू पी एस सी मेन्सला येऊन गेला याच्यावर प्रश्न, बा एम पी एस सीला एक वेळा आलेला आहे, त्यां त्यानंतर त्यांनी सोडून दिलं ते. तर कोपेनहेगन करू नका, अभ्यास करू नका याच्यावरती प्लीज, येईल याच्यावर प्रश्न. आणि मी तेच सांगतो तुम्हाला, जे अवघड वाटतं, जे डिस्कशन्स होतात तर त्यावरती प्रश्न येतातही, अजूनही येईल, बट तुम्हाला तो सोडवता येणार नाही, त्यात वेळ वाया घालवू नका. मग लोकमान्य टिळकांवरती प्रश्न विचारला, टिळकांवरती आपण हे दिले, त्या त्या बाहेर प्रश्न येऊच शकत नाही, नोट्स दिल्यात तुम्हाला. मग बाकी जे आले ते जी एसला ते जर जे प्रिडिक्शन घेतलं त्याच्या बाहेर काहीच नाही. हां, आपण जे प्रिडिक्शन घेतलं त्याच्या बाहेर काहीच नाही वगैरे वगैरे असं म्हणतात स्टुडंट. ठीक आहे, त्या गोष्टी ठीक आहे, फक्त तुम्ही एकदा बघून घ्या. त्याला प्रिडिक्शन नाही म्हणत, प्रिडिक्शन ज्योतिषी करत असतात. ठीक आहे, आपला ॲनालिसिस आहे आणि analysis is the best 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 doctor, best medicine. Okay, that's it. मग भेटूया उद्या. काहीही डाऊट असेल तुम्हाला अभ्यासामध्ये की सर हा हे ॲनालिसिस तुम्ही सांगितलं इतिहासाचं, हे भूगोलाचं वगैरे वगैरे, तुम्हाला डाऊट असेल तर एकदा मेसेज करा. कॉल कॉल्स करून थोडीशी एक एक सेन्स बाळगा. कॉल करून विचारू नका सर पी डी एफ टाकला नाही हो सर, तुम्ही पी डी एफ टाकलेलं आहे, तुम्हाला मिळत नाही आहे. ठीक आहे, आणि बाकी कॉल करून मेसेज करा ना. तुम्ही कॉल केलात तर दहा काम आहेत बघा. एम पी एस सीच्या बॅचेस सुरू आहे, सरळ सेवेच्या बॅचेस सुरू आहे, आणि परत तुमचे हे ॲनालिसिस करायचे. आता परत पुढच्या हफ्त्यात त्या अजून कोणती परीक्षा आहे पुढच्या हफ्त्यात, भूमी अभिलेखा लेखची परीक्षा आहे, त्यासाठी ॲनालिसिस करायचं आहे, मागचे पेपर काढायचे आहेत. Lot of work. Message करा, मेसेजवरती आम्ही जसं जसं वेळ मिळेल तसं तसं तुम्हाला करू. अजून सात वाजता तुमचा परत एक पेपर आहे. ठीक आहे, चला मग अजून काय आहे, काहीतरी आलं आहे. पी एच रेंज हे सकाळच्या पेपरचं होतं. केमिकल रिॲक्शन वनस्पतीवर, वनस्पतीच्या रूटवर होता. प्लांटची पूर्ण हे करून घ्या ते सांगितलंय तुम्हाला मी. एक म्हणजे प्लांटवरती दोन प्रश्न आले ना, एक एक फोटोसिंथेसिस आला, हा रूटवरती एक आला, म्हणजे दोन प्रश्न झाले. मग त्यानंतर एक सायन्स विचारलं होतं, नाव नाही आठवत. हे प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का मेमरी बेसचा, नावं आठवत नाही स्टुडंट्सला, आणि एक्झामच्या बाहेर आल्यावर तर नाहीच नाही, एक्झामहून घरी आल्यावर तर बिलकुलच ठप्प. ठीक आहे, चला भेटू मग पुढच्या सेशनमध्ये पुढच्या ॲनालिसिससाठी. तोपर्यंत thank you, keep studying, happy studies.